10वी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. मुंबईत एक धक्कादायक घटना घडली आहे. एका आयएएस अधिकाऱ्याच्या मुलीनं जीवन संपवून घेतलंय. आयएएस अधिकारी विकास रस्तोगी यांच्या मुलीनं आत्महत्या केली आहे. मध्यरात्री 3च्या सुमारास ही घटना घडली आहे. मंत्रालयासमोरील सुनीती इमारत, तेथे 10व्या मजल्यावर विकास रस्तोगी राहतात. त्यांच्या मुलीनं 10व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. आत्महत्येमागे काय कारण आहे ते अजून स्पष्ट झालं नाही. या घटनेनं प्रशासकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. विकास रस्तोगी हे शिक्षण विभागात महत्त्वाच्या पदावर आहेत. लिपी रस्तोगी असं आत्महत्या केलेल्या मुलीचं नाव आहे. 10व्या मजल्यावरून उडी मारल्यानंतर ती खाली उभ्या असलेल्या बाईकवर कोसळली. तिचा जागीच मृत्यू झालाय. मृत मुलगी एलएलबीचं शिक्षण घेत होती. ती 27 वर्षांची होती. आत्महत्या करण्यापूर्वी तिने एक चिठ्ठी लिहून ठेवल्याची माहिती आहे. त्यातून काही माहिती समोर येऊ शकते. मध्यरात्रीच्या सुमारास हा सर्व प्रकार घडला. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. घटनास्थळी कफ परेड पोलीस मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. सरकारमधील एका मोठ्या अधिकाऱ्याच्या मुलीनं अशा प्रकारे जीवन संपवून घेणं ही साधी गोष्ट नाही. विकास रस्तोगी शिक्षण विभागात सचिव आहेत, तर त्यांच्या पत्नी राधिका रस्तोगी चलन विभागात सचिव आहेत. मयत मुलगी लिपी रस्तोगी हरियाणामधील सोनीपतमध्ये वकिलीचं शिक्षण घेत होती. एलएलबीचं शिक्षण घेणारी लिपी अभ्यासात चांगला परफॉर्मन्स नसल्यानं मानसिक तणावात असल्याचं समोर आलंय. माझ्या मृत्यूला कोणालाही जबाबदार धरू नका, असंही मृत्यूपूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये मुलीनं म्हटलंय. मृत्यूपूर्वी लिहिलेली सुसाईड नोट पोलिसांना मिळाली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.